काय प्रकृतीची, काय प्रकृती सांगता नाही, काही प्रकृतीच्या नाही. आवाज तर मारावा लागेल ना, आवाज मारतो. कारभार गा, कारभार गा, माझ्या प्रभात नारी नारी गा नारी. कौसे ए कौसे, किती हलकट बायको, जी बायको आपल्या नवऱ्याच्या भावना ओळखू शकत नाही, त्याच्या विचारावर उभ्या राहू शकत नाही. अरे माय बहीण आमची जिंदगी आहे की हास आहे. कौसे बऱ्या बोला ना पुढे नाही तर म्हणशील. कौसे
काय म्हणाले वो भोकरी जाऊनदार?
हॅलो,
काय म्हणाले सांगा.
प्रामुख्याने सांग, आतापर्यंत कुठे गेली होती, कोणत्या कामात मग्न होती?
अहो घरामध्ये झोपली होती.
ह्या माय बहीण माणूस त्या झोपडीत जिंदगी आहे का?
नाही
तुझ्या मायनं तुझ्या बापानं असं सांगितलं, देगा हरी पलगावारी. कोणी आपल्या घरी सोन्याच्या सिलकेने दात करत असतील, तूही त्याचं अनुकरण करत का?
तर काय करायचं तुम्हा माणसाला?
ज्याच्या
काय जेवण दिलं का चला पण पान खाले, खडा खाले, मग धमाल गुटखा खाले.
तर तुम्ही माणसासारखे लक्ष धोतर नसणं जाणं, सिगरेटचा झुरका मारत बसणं,
अहो आम्हा बाहेर रंगारंगीचे काम धंदे करत लागतात, रंगारंगीचे.
रंगारंगीचे करू करू तर जीवाचा हासा मांडलीस
का झालं माझ्या जीवाले व?
बोदळ होऊन गेलीस ना रंगारंगीच्या करता. अव एकाच रंगाचा कर, ज्याच्यापासून जिंदगी करतो, प्रपंच करतो, त्या गोष्टीकडे लक्ष ठेवणार नाही. चला
हट नाही म्हणत, हट करून दे माहिती तुम्हाला. अहो एखादी कास्तकार बैलाने चाराले गाई, तो गाईला हट म्हणतोय.
कास्तकाराचा सुखदुःख त्याच्या त्याला माहित आहे, उभ्यानं वावरात माल सोडून राहिला.
हो
आमच्या इकडे तर रस्त्यावर धान फेकले आहेत ना, इकडची परत ही कारी धूर पडली आहे.
हो ना बस.
आणि तू कास्तकार, अहो तो कास्तकार सहन करते.
हो हा
कोणी असं माहीत आला एवढा दुःख सहन करणारा?
नाही हो.
आम्हीच त्याला मत द्यावा ना, आम्ही सगळं करा ना, आम्हीच गत भोगावा. आणि तो सांगते हे असा करावा तसा करावा, पंचनामे सातबारा कोरा.
काय सांगते?
कोणा सातबारा कोरा तू?
ओके माय, हो का? तर गाय आणि बैल.
हो, गाईचं आहे, म्हशी आहेत, दूध दुभतं होते, जोडधंदा होते, बाजार हाटाले पोराबाळाच्या शिक्षणासाठी पैशाचा पुरवठा करतो आपण.
हो. कोण?
त्या गाईला खुट्यावर बांध.
बरं बांधली.
बाल्टी घेऊन जा.
हो.
चरो चरो बाल्टीभर दूध देते, डेअरीवर नेसीन तर नगदी 450-500.
एवढी किंमत गाईला आहे.
मग?
कारण ते दूध देते.
कारण म्हणजे? हो.
शेण देते का? कारण शेणाचं सल्फेट आहे, पावडर आहे, फवारणी आहे.
ए सलपटकन जमीन जमीन तर पुरी खराब होऊन गेली व. जे 100 वर्षाची वय होती, 70ही पार नाही करू शकत, डोकल्या माणूस चालते तसे असते.
हो, हे गोष्ट बरोबर आहे हो. औषध औषध कमी झाला. मग शेणखताचा माल अहो 100-100 वर्ष टिकत होते असं म्हणणं आहे ना?
मग?
अहो ते गाय दूध देते.
बरोबर आहे ना?
देशात दूध पुरवते.
हो ना.
वासात दूध पाजते.
हो.
आणि पैसे टाक.
मग?
अहो जशी गाय दूध देते तर मी दूध देते ना.
मजा घोडी.
माय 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 माय, दूध नाही देत का मी?
ते गाय दूध देते तर मीही दूध देते, तर अशी दिमाग चोकते.
हा.
अशी दिमागानं सांग.
कशी?
गाईचा दूध डेअरीवर जाते आणि माझा दूध हॉटेलमध्ये जाते. आता कोणती लाज लागते तुला?
नया नया का म्हणा तुम्ही तर?
मी?
हा.
तू बोलते तशी म्हणून.
अहो मी दुधू देते पोराले, शिक्षण शिकवली, लहानाच्या मोठे गेली, इंजिनियर मुलगा झाला माझा.
हे एवढ्याशा चेंडरेले, हे एवढ्या मोठ्या पोटाचा वासरू पोट भरून दूध देते.
हा.
या देशाले, जनता जनार्दनाले दूध पुरवठा करते. काय तुझ्यापेक्षा कमी आहे का लहान आहे ते?
अगे माय, नाही, मोठी आहे ना. हो, तेही मोठी आहे, पण तिच्यापेक्षा मी मोठी आहे. तिचे वासर दिसत आहे का पहा बरं गाईचे.
असं?
हा, आईचे वासर, आईचे मुलं आहे तिथं.
अहो आताही काही असं मोठी जोडी ठेवायची, लहान ठेवतील.
हा.
ट्रॅक्टर ट्रॅक्टरचं काम, पण डवरण जरी करायचं असला तर बैल जोडी लहान पाहिजे. मग चालली.
अहो तुमची गोष्ट बरोबर आहे. अहो गाय म्हणजे माय होय ते.
काय म्हणजे?
माय.
मग तुझ्या मायचा नवरा तुझा बाप कोण?
रामदास.
रामदास कसाईचा बाप होईल का? गायच्या ठिकाणी माय होते तर सांड म्हणजे बाप म्हण.
सांडाले बापू ना.
सांड्याच नसतं तर तुझ्या मायला दूध आला असता का? मीच नसतं तुला औलाद झाली असती का?
नाही.
अहो गाय म्हणजे माय तर सांड म्हणजे बाप, बकरी म्हणजे मावशी तर बकरा म्हणजे मावसा, म्हस म्हणजे मोठी माता, हल्या म्हणजे मोठे बाबा म्हण.
गे मा, मस्त रिश्त्यात वय. छान, एकदम छान. माझे रिदार का तुमचे रिदार होतील ते.
राग कशाचा आला तुला ग, राग कशाचा आला तुला, राग कशाचा आला तुला, राग कशाचा आला तुला, राग कशाचा आला तुला, राग कशाचा आला तुला? राग कशाचा आला तुला? राग कशाचा आला तुला? काय कमी?